हॅलो, हाय, नमस्कार. मी पूजा, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. खूप दिवस झाले व्हिडिओ टाकलेलीच नाही आहे. दिवाळीमुळे आणि सगळ्या फंक्शनमुळे खूप बिझी, ऑफिस, घर आणि फंक्शन, त्याच्यामुळे व्हिडिओ टाकायला काही जमली नाही. पण आत्ता मी नवीन प्रोडक्ट घेऊन आली आहे तुमच्यासाठी. तुमच्यासाठी म्हणजे खास हे प्रोडक्ट मी माझ्यासाठीच मागवलेलं आहे की व्हिडिओ बनवताना आवाज क्लिअर येत नाही. बऱ्यापैकी खूप माझे फ्रेंड्स, रिलेटिव्ज मला म्हणाले की व्हिडिओ बनवायला चालू केली आहेस तू, पण बाबा व्हिडिओ बनवताना काही बेसिक गोष्टी असतात, म्हणजे जसं की व्हिडिओ शूट करताना रिंग लाईट किंवा सेल्फी स्टिक हवी. तर रिंग लाईट वगैरे मी काय आत्ता घेत नाही आहे, आत्ता लगेचच, जे आत्ता तर सुरुवात आहे, ते जेव्हा हळूहळू अजून ग्रो होत जाईल त्यानुसार मग त्या गोष्टी आपण घेणं गरजेचं आहे. पण आत्ता सध्या तरी नाही. आत्ता सध्या मी जे शूट करते, माझ्या ह्या सगळ्या ज्या व्हिडिओ शूट करते तर त्या मी कशा शूट करते किंवा मी आत्ता सुरुवात करते आहे तर कशाने सुरुवात करते आहे, तर ते दाखवण्यासाठीच हा आज व्हिडिओ आहे. तर मी त्यासाठी मागवलेली आहे Meeshoवरूनच एक सेल्फी स्टिक. खूप अफोर्डेबल प्राईजमध्ये मला ही सेल्फी स्टिक मिळाली. तर ही सेल्फी स्टिक आहे, ह्याने मी शूट करते. ही बऱ्यापैकी खूप लांब अशी ओपन होते. त्याचबरोबर ह्याला इथे ब्लूटूथचं ऑप्शन आहे, हे तुम्हाला काढताही येतं, हे तुम्हाला मोबाईल कनेक्ट करता येतं आणि त्यानुसार तुम्ही व्हिडिओ पॉज करण्यासाठी, व्हिडिओ स्टॉप करण्यासाठी वापरू शकता. त्याचबरोबर ही सेल्फी स्टिक अशी ओपनही राहते, म्हणजे उभा करण्यासाठी हे तीन स्टँड ओपन होतात. तुम्ही ही सेल्फी स्टिक अशी कुठेही उभा करू शकता. पाहू शकता तुम्ही, हे अशी उभा राहते ही. आत्ता सध्या मी माझी दुसरी फ्रेंडची सेल्फी स्टिक घेऊन ही व्हिडिओ शूट करते आहे. सेल्फी स्टिक खूप छान आहे. याच्यामध्ये तुम्ही मोबाईल अडकवल्यानंतर हे लॉक करण्यासाठीचं ऑप्शन आहे. खूप चांगल्या प्रकारे हे काम करतं. हा माझा जुना मोबाईल आहे, तर हा मी तुम्हाला याला अटॅच करून दाखवते आहे. याची ग्रिपिंग घट्ट केल्यानंतर तुम्ही पाहू शकता, हा तुम्ही उलटा करा, सरळ करा, हे करा, हलवा कितीही, ह्यातनं मोबाईल पडत नाही. खूप छान याची टाईटनेस आहे, खूप सुंदर प्रकारे टाईटनेस दिलेली आहे याची. तर सेल्फी स्टिक खूप छान आहे ही. याच्यावरच सध्या मी माझे व्हिडिओ शूट करते. सेल्फी स्टिक खूप चांगली आहे ही, तुम्हीही मागू शकता. तुम्ही जर नवीन सुरुवात केलेली आहे तर तुमच्यासाठी खरंच ही सेल्फी स्टिक खूप छान आहे.
पाहू शकता तुम्ही, हे तुम्ही इझिली कुठेही ठेवू शकता. सेल्फी स्टिक खूप छान आहे. त्याचबरोबर मी आत्ता नवीन गोष्ट मागवलेली आहे. आता हे मला हा मी मागवलेला आहे माईक. आत्ता सध्या मला व्हिडिओ शूट करण्यासाठी माईकची खूप गरज होती आणि हा माईक मी मागवलेला आहे ॲमेझॉनवरून. ॲमेझॉनवरून हा मला मिळाला 766ला. K9 wireless microphone आहे हा. खूप मस्त असा फोन आहे. म्हणजे आता मी यूज करून पाहते, ह्याचे रिव्ह्यू मी पाहिले. वायरलेस मायक्रोफोन आहे हा. पाहते मी याची क्वालिटी कशी आहे. त्याचबरोबर मला ॲमेझॉनकडून मिळाले हे वाउचर. पाहू 7 दिवसात काय मागवता येते का, म्हणजे हे वाउचर माझ्या उपयोगी पडेल. सध्या फेस्टिव्ह सीझन चालू होते, तर तुमची दिवाळी कशी गेली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मी तुम्हाला हे ओपन करून दाखवते आहे. आत्ता माझा आवाज एवढा क्लिअर येत नसेल, पण हा मायक्रोफोन लावल्यानंतर आवाज कसा येतोय, त्याची क्वालिटी कशी आहे हेही तुम्ही मला कळवा. हे बघा, पॅकिंग तर खूप सुंदर आलेलं आहे, खूप मस्त आहे. 2 मागवलेत मी, एक जरी नाही काम केलं तरी दुसरा केला पाहिजे. माझ्यासोबत जर फ्युचरमध्ये सोबत कोणाला व्हिडिओ करायचे असेल तर त्याच्यासाठी हा उपयोगी पडेल म्हणून मी 2 मागवले. क्वालिटी खूप सुंदर आहे, खूप मस्त आहे. पाहू कसा वर्क करतोय हा. मी आत्ता लावते हा मोबाईलला.
ऑडिओची क्वालिटी, हॅलो हॅलो, मी कनेक्ट केलेला आहे हे ऑडिओ मायक्रोफोन ऑडिओसाठी कनेक्ट केलेला आहे. तर मला ऑडिओची क्वालिटी तुम्ही कळवालच व्हिडिओमध्ये की कशी क्वालिटी आहे, साऊंड क्वालिटी. त्याचबरोबर आपल्याला मिळतोय हे चार्जिंग केबल देत आहेत हे. त्याचबरोबर जे आयफोन क्रिएटर असतील त्यांना आयफोनचं कनेक्टर पण आहे. खूप छान असे हे प्रोडक्ट आहे, तर तुम्ही नक्की हे प्रोडक्ट बाय करा जर तुम्ही नवीन क्रिएटर असाल तर. मी सध्या नवीन क्रिएटर आहे आणि त्यात ह्या ज्या गोष्टी ज्या लागतात व्हिडिओ क्रिएटिंगसाठी त्या यूज करायचा प्रयत्न करते.
मायक्रोफोन खूप छान आलेला आहे. तर आत्ता मी या मायक्रोफोनला घेऊनच आणि तुम्हाला मगाशी जी दाखवली सेल्फी स्टिक घेऊन त्याने स्टार्टअप सुरू केलेला आहे व्हिडिओज बनवायला. तर आपली ही जी व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सध्या मी नवीन क्रिएटर आहे, तर नवीन नवीन गोष्टी जाणून घ्यायला किंवा नवीन गोष्टींचा अभ्यास करायला थोडा वेळ लागतोय. घर, मुलं आणि आत्ता जे हे काही नवीन पर्व सुरू केलं आहे या सगळ्यांची बांधणी सध्या मी नव्याने सुरू करते आहे किंवा नव्याने सुरू झाली आहे, तर त्याच्यामुळे तुमचा सपोर्ट असाच राहू देत मला. आत्ता ह्या 1.5 महिन्यामध्ये माझे 152 सबस्क्रायबर झालेले आहेत, तर हळूहळू ते वाढतीलही.
500 होतील, त्याच्यानंतर 1000 होतील आणि तुमचा असा सपोर्ट राहिला तर ते अजूनही जास्त होतील. त्याचबरोबर आपण अशाच वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओज बनवायला सुरुवात करणार आहोत. तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.